नमस्कार, आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE. Deglur शहरात महिलांसाठी प्रेरणादायी असा उपक्रम राबविण्यात आला आहे. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी आजीविका अभियान DAYNULM अंतर्गत देगलूर नगर परिषदेच्या वतीने महिला बचत गटांचा विविधोत्सव 2025 मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. हा उपक्रम 15, 16 आणि 17 ऑक्टोबर रोजी पार पडत असून सकाळी 10 ते सायं 6 वाजेपर्यंत महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू, गृहोपयोगी साहित्य, हस्तकला वस्तू, खाद्यपदार्थ आणि विविध कलाकृतींचे प्रदर्शन व विक्री आयोजित करण्यात आले आहे. या उपक्रमाचा उद्देश महिलांच्या स्वावलंबनाला प्रोत्साहन देणे आणि स्थानिक पातळीवर तयार होणाऱ्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा आहे. देगलूर नगर परिषदेच्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत असून महिला बचत गटांच्या आत्मनिर्भरतेचा आणि सर्जनशीलतेचा हा सुंदर उत्सव ठरत आहे.